नमस्कार प्रेक्षक हो, shivanya Patil चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. navnath bhaktisar adhay 22. Machindranath व राणी मैनाकिनीची पुन्हा भेट, गोरक्षनाथाची संशय निवृत्ती. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर मैनाकिनी शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्षवसू प्राप्त झाला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडवला. त्यासमयी तो तिला म्हणाला, या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशवंत आहे, म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीपी आता चल. 12 वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवीन. गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील. आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक. सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करेल. त्यावेळेस तेथे विष्णू, ब्रह्मदेव, शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील. नवनाथही तेथे येतील. यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहलद्वीपास चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्रयज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करण्यायोगे आपण मला वचन द्यावे, म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल. ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनीने दैर्भामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जावयास निघाली. मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले. तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुखी ठेवण्यासाठी उपदेश दिला. नंतर मैनाकिनीस विमानात बसवून सिंहलद्वीपास पोचल्यावर उपरिक्षवसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौडबंगाल्यात आले. येताना वाटेत कानिफनाथांची गाठ पडली. तेव्हा आपल्या गुरुचा शोध या कानिफाने पक्क्या खानाखुणा सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्ष मीननाथास खांद्यावरून खाली उतरून कानिफनाथाच्या पाया पडला. भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्यावेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षांचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले. जाण्यापूर्वी जालिंदरनाथास राजा गोपीचंदाने खाचेत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला. जालिंदरनाथास घोड्याच्या लिधीत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार्य क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला. नंतर तो फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले. तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास येऊन भेटली. त्यांच्यापाशी शोध करताना कानिफाने जालिंदरास वर काढल्याची, गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राज्यावर बसवल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली.
ती ऐकून
मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला.
मग हल्ली येथील राजकारभार कोणाच्या अनुसंधाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली.
मग हल्ली येथील राजकारभार कोणाच्या अनुसंधाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली.
मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले.
मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले.
तेथे आपले नाव ऐकून आपली राणी भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठवले.
तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठवले.
त्या द्वारपालाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यास घेऊन आला असे मैनावतीने सांगितले.
त्या द्वारपाळाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यास घेऊन आला असे मैनावतीस सांगितले.
त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालिंदरनाथाप्रमाणे तो दिसत आहे.
त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालिंदरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळवले. मग प्रधानादी करून मंडळी समागमे घेऊन मैनावती त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यास सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्यांची तिने षोडशोपचाराने पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरक्षवसूचा मुलगा. मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्वसमर्थ दत्तात्रेयांनी मला अनुग्रह दिला. त्यांनीच जालिंदरनाथास उपदेश केला. तो जालिंदरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावर मी येथे क्रोधाने येत होतो. परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला. यावरून तुझ्या उत्तम गुणांबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकीच थोडी होय. तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रैलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास. 42 कुळे उद्धरलीस. धन्य आहेस तू. असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्यांच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट, जसे इच्छावे तसे कल्पतरू फळ देतो. परीस लोखंडाचे सुवर्ण करतो. पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम आहे. अशा रीतीने मैनावतीने त्यांची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेविले. मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे 3 दिवस राहून तेथून निघाले. पुष्कळ मंडळी त्यास पोचवायास गेली होती. हेळापट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रात गेले. तेथे 3 रात्री राहून तेथून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले. तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावात गेला. त्यावेळी मीननाथ निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसवले. इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला. तो येताच त्यास मीननाथास धुवून आणावयास सांगितले. मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली. तो मनात म्हटला, आपणा संन्याशास हा खटाटोप कशाला हवा होता. अशा प्रकारचे बहुत तरंग मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला.
त्या रागाचे आवेशात गोरक्षनाथ मीननाथास घेऊन नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला. मग त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे, मांस ही मगरे, मासे त्यांना खावयास टाकून दिली. कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी घेऊन सुकत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथास आश्रमात नव्हता. तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले. तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले. पण यात त्याची बरोबर समजूत पटेना. तो पुन्हा पुन्हा मीननाथ कुठे आहे, मला दिसत नाही असे म्हणे. मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथाने दाखवले. तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकले. तो गडाबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला. कपाळ फोडून घेऊ लागला. तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एकेक गुणांचे वर्णन करी. मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवळ जाऊन म्हणाला, गुरुराज, तुम्ही असे अज्ञानात का शिरता? तुम्ही कोण? मुलगा कोणाचा? आणि असे का रडता हे काय? विचार करून पाहता मेला आहे कोण? नाशिवंताचा नाश झाला, शाश्वतास मरण नाही. तुमचा मीननाथ कदापि मरायचा नाही. शस्त्रांनी, अग्नांनी, वाऱ्यांनी, पाण्यानी किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हायचा नाही, कारण तो शाश्वत आहे. अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्यांचे सांत्वन करू लागला. परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला. त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यास मिठी मारली. त्याने त्यास पोटाशी धरले, त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लढीवाळपणाने बोलू लागला. मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की, तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून सहस्रावधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण कराल. असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे. तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले. असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथास म्हणाले, त्यास तू कोणत्या हेतूस्तव मारलेस ते कारण मला सांग. तेव्हा तो म्हणाला, तुमचा लोभ पाहावयासाठी. तुम्ही विरक्त म्हणविता आणि मीननाथावर इतकी माया ममता धरली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहावयासाठीच मी मीननाथास मारले. पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, आशा, तृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहावयासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखवले.
तसेच ज्ञान अज्ञान, शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता. तो मी या योगाने फेडून घेतला. ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप, असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायावर मस्तक ठेविले. असा होता नवनाथ भक्तिसार अध्याय 22. जर तुम्हाला हे आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.